नमस्कार, Sunita's Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज मी कैरीचा ठेचा बनवणार आहे. त्यासाठी मी कैरीची साल काढून त्याच्या फोडी करून घेतलेल्या आहे. एका कैरीचे 5-6 लसणाच्या पाकळ्या आहेत, थोडीशी कोथिंबीर, शेंगदाणे अर्धी वाटी शेंगदाणे भाजून घेतलेले आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमच जिरे आणि 3 ते 4 केकी हिरव्या मिरच्या आहेत. आता आपण ते हिरव्या मिरच्या भाजून घेऊया. तवा गरम करायला ठेवलेला आहे. मिरच्या घालूया त्यावर. आता आपण छानपैकी भाजून घेऊया. थोडंसं तेल टाकूया. आता आपल्या मिरच्या भाजून झालेल्या आहेत. आता आपण काढून घेऊया. मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये आपण kairi घालूया, शेंगदाणे, कोथिंबीर पण घालूया, 4-5 लसणाच्या पाकळ्या. आता आपण हिरवी मिरची भाजलेली आहे ती पण घालूया, अर्धा चमच जिरे आणि चवीनुसार मीठ घालूया. मिक्सरला आपण जाडसर वाटून घेऊया. मिक्सरला आपण जाडसर वाटून घेतलेला आहे. आता आपण काढून घेऊया. मस्त आपला झणझणीत ठेचा तयार आहे. मस्त असा आपला झणझणीत कैरीचा ठेचा तयार आहे. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.